संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत. बंधू, विजयाच्या अगदी जवळ जाऊन अनपेक्षितरित्या पराभवाचा सामना करावा लागला, काय सांगाल, काय भावना आहेत?
खरं म्हटलं की विजय हा विजय असतो, मग तो 5 मतात का ना असो, 2 मतात का ना असो किंवा 1600 मतात का ना असो. खरं म्हणजे अपेक्षित नव्हतंच. अपेक्षा होती की चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून येणं, जनतेची सेवा करणं, विविध प्रकल्प आपण मार्गी लावलेत, ते प्रकल्प भले विरोधी पक्षात असलो तर ते पूर्वनात म्हणजे पूर्ण करणं, हा एकमेव ध्येय उद्दिष्ट घेऊन मी सातत्याने काम करणारा कार्यकर्ता. मागील 5 वर्षात आमदार नसलो तरी विविध घटना असतील, विविध समस्या असतील, पर्यटनच्या असेल, कोरोना काळ असेल, अपघात असेल, जळीतग्रस्त असेल, पूरहानी असेल, यासाठी सदैव तत्पर असणारा माझ्यासारखा कार्यकर्ता आणि 5 वर्षे सातत्याने जनतेत राहून काम केलेलं आहे. आणि यावेळेसच्या निवडणुकीत प्रचंड असा प्रतिसाद प्रचारात जनतेतून मिळत असताना हा एक थोड्या मतात पराभव झाला. हा पराभव या ठिकाणी मला मान्यच या ठिकाणी होत नाही. शेवटी निवडणूक आहे, हारजीत ही होतच असते, परंतु प्रत्येक कार्यकर्त्याच्या प्रत्येक गावात गेलो का त्या त्या ठिकाणी जनता या ठिकाणी मला सांगत होती की तुम्हीच या पुढचे आमदार असणार आहेत आता. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात फक्त माझी सीट नाही तर महाराष्ट्रात अनेक मोठमोठे दिग्गज आहेत, ते त्या ठिकाणी पराभूत झालेत. यालाही काही कारणं आहेत, त्या कारणाची आता महाराष्ट्रभर आणि देशभर चर्चा या ठिकाणी होते.
बंधू, अपक्ष पिपाणी चिन्हामुळे काही फरक पडला असं वाटतं तुम्हाला?
खरं म्हणजे पिपाणी चिन्हामुळे राष्ट्रवादीच्या 9 सीट या पिपाणी चिन्हाला मिळालेली मतं आणि जी मार्जिन आहे ती कमी मार्जिन आहे आणि पिपाणीला जास्त मतदान झालेलं आहे. तशाच प्रकारचं आपल्या शहापूरमध्ये सुद्धा तसं लोकसभेला आपल्या मतदारसंघात शहापूर विधानसभेत 6,000 मतं या ठिकाणी पिपाणीला पडली. यावेळेससुद्धा 4,000च्या आसपास हे मतदान या ठिकाणी झाले आणि आपला 1,600 मतात त्या ठिकाणी पराभव झाला आहे. नक्कीच या पिपाणीचा फटका या निवडणुकीत या ठिकाणी मला बसलेला आहे.
बंधू, EIM विषयी काय सांगाल, काही शंका मनात? कारण पूर्ण महाराष्ट्रात तुम्ही बघितलं असेल कशा प्रकारे
खरं म्हणजे मी ही शंका मीच उपस्थित करत नाही, तर सर्व मतदारच या ठिकाणी शंका उपस्थित करतात. संपूर्ण महाराष्ट्राची जनताच या ठिकाणी ही शंका उपस्थित करते.
त्याचबरोबर सर्व पक्षाचे प्रमुख नेते मंडळी आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा या संदर्भात तपासणी या ठिकाणी केली पाहिजे. शिवसेनेचे उद्धव ठाकरे साहेब असतील, काँग्रेसचे नेते असतील, बच्चू कडू असतील किंवा विविध पक्षाचे, विरोधी पक्षाचे सर्वच नेते मंडळी, सर्व पक्षाचे प्रमुख या संदर्भात आता शंका उपस्थित करत आहेत की आपण बघितलं असेल की आतापर्यंत जेवढ्या आपण निवडणुका बघितल्या त्या निवडणुकांमध्ये जनमताचं कौल हे पोस्टल बॅलेटवर त्या ठिकाणी असतं आहे आणि पोस्टलची मतपत्रिका असते की आपल्या ज्या मतदारसंघातून आपण जी निवडणूक लढतो त्या मतदारसंघाचे जे शासकीय कर्मचारी असतात ते इतरत्र निवडणूक प्रक्रियेसाठी त्यांची ड्युटी लागली जाते. आपल्या तालुक्यात साधारणतः 1300च्या आसपास शासकीय कर्मचारी तालुक्यातील की त्यांनी पोस्टल वोटिंग या मतदारसंघात शहापूर विधानसभेसाठी केलं आणि त्या पोस्टल वोटिंगमध्ये मला 672 मतं पडली, समोरच्या उमेदवाराला 603 मतं पडली आणि इतर अपक्ष होते त्यांना जी मतं पडली, म्हणजे जी पोस्टल वोटिंग झाली त्यापेक्षा दुपटीने अधिकची मतं या ठिकाणी मला मिळाली. याचा अर्थ जनमताचा कौल हा माझ्याच बाजूने या ठिकाणी होता आणि म्हणून यापूर्वीच्या निवडणुकीत ज्यांना पोस्टल वोटिंग अधिक ती सीट निवडून येते, परंतु यावेळेस EVM घोटाळ्यामुळेच या सर्व झालेलं दिसतंय असा ठामपणे शंका या ठिकाणी आम्हाला येते.
बंधू, तुमच्या विजयासाठी अहोरात्र मेहनत घेणाऱ्या कार्यकर्त्यांना काय सांगाल, काय आवाहन कराल?
खरं म्हणजे माझ्या विजयासाठी ज्यांनी प्रामाणिकपणे काम केलं, अहोरात्र मेहनत घेतली, रात्रंदिवस मतदारापर्यंत, मतदार बूथपर्यंत आणण्यासाठी ज्यांनी कार्य केलं ते कार्यकर्ते माझ्या पराभव झाल्यानंतर खूप हळहळले. मी त्यांना या ठिकाणी एकच सांगू इच्छितो की एका पराभवाने काही सर्व काही संपत नाही. आपण मागचे 5 वर्षे आपण बघितलं असेल की या 5 वर्षात जेव्हा मी आमदार नव्हतो तरी कार्यकर्त्यांच्या बाजूनी कार्यकर्त्याला सुख असेल दुःख असेल मी त्या ठिकाणी धावून जायला त्याला मदतीचा हात द्यायचो. तशाच प्रकारे आतासुद्धा मी कार्यकर्त्याच्या बाजूने खंबीरपणे ठामपणे या ठिकाणी उभं राहीन. पुन्हा एकदा आपण स्थानिक स्वराज्य संस्थेत या ठिकाणी नव्या दमाने नवी उभारी घेऊन आपली संघटना या ठिकाणी मजबूत करू आणि या निवडणुका जिंकू.
पराभवानंतर आपली पुढील दिशा काय असेल, काय सांगाल?
पराभवानंतर माझी जी पहिल्यापासून दिशा आहे की माझ्या वडिलांचं जे काम होतं, माझे वडील पण पराभूत झाले होते तरीसुद्धा त्यांनी जनसेवा सोडली नव्हती. तेच कार्य माझं यापुढे असंच राहील.